मतदार संघाच्या परिपूर्ण विकासासाठी मूलभूत सोयी सुविधावर भर, रोहित आर आर पाटील. विधानसभेत जनतेचा आवाज म्हणून माझी उमेदवारी. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाच्या गुणवत्तेवर आधारित सर्वांगीण विकासासाठी भौतिक सोयी सुविधांपेक्षा मूलभूत सोयी सुविधांवरती भर दिला, म्हणूनच आपला मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये सर्वच बाबींमध्ये एक नंबर राहिला आहे, असे प्रतिपादन तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार रोहित आर आर पाटील यांनी केले. तासगाव तालुक्याच्या पूर्व भागातील कुमठे, योगेवाडी, धुळगाव, गव्हाण यासह इतर गावात प्रचारादरम्यान ते बोलत होते. यावेळी रोहित पाटील म्हणाले, मतदारसंघातील स्वर्गीय आर आर पाटील यांनी सुरू केलेले सिंचन योजना पूर्णत्वास नेण्याबरोबरच बेरोजगार युवकांच्या हाताला काम देण्यासाठी नवीन एम I D C उभा करणे, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी खरेदी विक्री केंद्र उभा करणे आणि आपल्या मतदारसंघातील सामान्य जनतेचा आवाज सभागृहात उठवण्यासाठी मी माझी उमेदवारी उभी केली आहे. यावेळी तालुक्यातील पूर्व भागातील सर्वच गावातील महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच सर्वच समाजातील घटकांकडून रोहित आर आर पाटील यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
माध्यमातून तुमचा आवाज बनून पोटतिडकीनं मांडण्याचा प्रयत्न माझ्या भविष्यामध्ये असणार आहे. मी आपल्याला एक ग्वाही देऊ इच्छितो की उद्या तुमच्या माध्यमातून आपल्या या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून काम करत असताना, सबंध राज्यभर फिरत असताना माझ्या मतदारांची मान कुठं खाली जाणार नाही अशा पद्धतीचं काम माझ्याकडून निश्चितपणाने होईल. आपण मतदारसंघातली परिस्थिती बघतोय. आम्ही मतदारांच्या किंबहुना मतदारांपर्यंत जात असताना मागच्या पाच दहा वर्षामध्ये आम्ही काय केलं, आता काय करतोय आणि उद्या काय करणार आहे हे आम्ही सांगतोय. शिक्षणावरती आम्ही काम करतोय, आरोग्यावरती आम्ही काम करतोय. शिक्षणावरती काम करत असताना फक्त शाळा चांगल्या बांधून चालणार नाहीत, तर विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी विद्यार्थ्यांना सुद्धा त्या पद्धतीनं आपण सुविधा दिल्या पाहिजेत ही भूमिका आम्ही सर्वांनी स्वीकारली. आणि मतदारसंघातल्या चाळीसहून अधिक शाळांना गेल्या पाच वर्षामध्ये एक एक दीड दीड कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी देण्याची भूमिका आम्ही सर्वांनी स्वीकारली. आज आपल्या गावामधली जी शाळा आहे त्याचं रंगकाम सुद्धा आर आर पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून रवी भाऊंच्या सल्ल्याने आम्ही करून दिलं होतं. आणि आज या सगळ्या कामावरती सुद्धा आपण जातीने लक्ष देत सर्वसामान्य माणसाला ज्या ज्या कामातून फायदा होतो ते काम करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण मिळून करतोय. उद्याच्या काळामध्ये एमआयडीसी उभी राहते. या एमआयडीसी मध्ये चांगल्या कंपन्या आणण्याचा प्रयत्न आमचा.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.